सिमर आणि आकाशचं लग्न होऊन पाच वर्ष झाली होती. सिमर एक प्रेमळ आणि साधी गृहिणी होती. ती आकाशची प्रत्येक गोष्ट लक्षात ठेवायची, त्याला आवडणारं जेवण बनवायची, त्याचे कपडे इस्त्री करायची. पण आकाशसाठी या सगळ्या गोष्टींचं काहीच महत्त्व नव्हतं. त्याचं प्रेम कुठेतरी हरवलं होतं आणि त्या हरवलेल्या प्रेमाची जागा एक वेगळ्या नात्याने घेतली होती. सकाळपासून रात्रीपर्यंत सिमर फक्त आकाशच्या सुखाचा विचार करायची. ती कितीही प्रयत्न करायची, पण आकाश तिच्यापासून दूरच राहायचा. तो कामावरून उशिरा यायचा आणि आल्यावर शांत राहायचा. सिमरला या सगळ्या गोष्टींचा अर्थ कळत नव्हता. माझ्यात काय कमी आहे, असा प्रश्न ती स्वतःला अनेकदा विचारायची. तिला वाटायचं की आकाश कामामुळे थकून जातो, म्हणून तो माझ्याशी बोलत नाही. पण सत्य काहीतरी वेगळंच होतं. आकाशचं बाहेर एक प्रेम प्रकरण सुरू होतं, ऑफिसमध्ये काम करणाऱ्या सोनालीसोबत. तो अनेकदा वेळ घालवायचा. सोनूला अधूनमधून विचारायचा होता. तिला बाहेर फिरायला न्यायचा. आवडायचा आवडायचा आकाश तिच्यासोबत वेळ घालवायचा, खूप मजा करायचा. त्यानं आपल्या पत्नीकडे लक्ष देऊन देणे पूर्णपणे बंद केलं. एक दिवस सिमरला आकाशच्या फोनमध्ये सोनालीचा मेसेज दिसला. तिने ते मेसेज वाचला आणि तिला मोठा धक्का बसला. त्या मेसेजमध्ये लिहिलं होतं, कुठे आहेस? आज भेटू का? तिनं हा मेसेज वाचला आणि तिच्या हातातला मोबाईल खाली पडला. त्या रात्री आकाश घरी आल्यावर सिमरने त्याला विचारलं, मी तुझ्यासाठी काय करू? आकाशला तिच्या डोळ्यातलं दुःख दिसलं, पण त्याने काहीच उत्तर दिलं नाही. सिमरला समजलं की तिचं प्रेम एकतर्फी आहे. तिने दुसऱ्या दिवशी एक निर्णय घेतला. तिने आपल्या आई-वडिलांना फोन करून सांगितलं, मी आकाशसोबत राहू शकत नाही. तिच्या आई-वडिलांनी आई-वडिलांना धक्काच बसला, पण त्यांनी तिला पाठिंबा दिला. सिमरने आपल्या स्वाभिमानासाठी लढण्याचा निर्णय घेतला. तिने घटस्फोटाचा अर्ज केला. पण आकाशला खूप.